नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून अभ्यास करून वारवरीधाऱ्या माणसांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला देण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून देवादिक्कांविषयी तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहायला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. चेड्या गोट्यांचा इतिहास असो, गूढ रहस्य असो, सत्यावर माहिती असो, सत्यावर बोलणं असो, एखाद्याच्या पंथावर रिस्पेक्ट करणं असो, हे शोध अस्तित्व हे प्रथम पहिलं चॅनल आहे मित्रांनो, जे की मित्रांनो सत्यावर माहिती देत असतं, सत्यावर झुंजत असतं, बारीक ना बारीक तोडगे देत असतं, जेणेकरून तुम्हाला सत्य माहिती पोचावी, सत्य तुमच्यापर्यंत काय असेल ते व्हावं, ओरिजिनल गोष्टी तुम्हाला भेटाव्या म्हणून आम्ही झुंजत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, अंगातल्या वारे जे बोलतं ते मित्रांनो खरं होतं का किंवा खरं होत नसेल तर काय करावं. बघा, आजकाल यूट्यूब बघितलं, इंस्टाग्राम बघितलं, त्याच्या पण पलीकडे जर बघितलं मित्रांनो, कोण ना कोण गादीधारक असतं, कोण ना कोण वाऱ्यामध्ये हे विचारत असतं की अमकं तमकं, किंवा एखाद्याची उटी भरणी असो, एखाद्याचे एक्स वाय झेड असो, विचार असतं. प्रश्नांवर ते उत्तर मागण्याचं कार्य हे देवाच्या वाऱ्याविषयी करत असतात. समजा एखाद्याला वारं आलं, त्या वाऱ्यामध्ये आपण बोलतो काय हे तर साधकांना कळत नसतं मित्रांनो, बरोबर ना. ज्याच्या अंगात वारा आहे त्याला ह्या गोष्टी कळत नाही की आपण बोलतोय काय. पण ज्या टायमाला देवाने वचन दिलं, जा एक्केचाळीस दिवसाच्या आतमध्ये किंवा एकवीस तासामध्ये, एक सवाय झेड एवढ्या एवढ्या दिवसामध्ये तुझं असं असं काम होणार आहे, मग ते काम होत नाही. मग हे कशावरून होत असेल तर तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. तर मित्रांनो, काय काय वेळांच्या रिक्वायरमेंट होते, दादा आमचं जे काय वाऱ्यात बोललं आहे ते सत्य ठरत नाही, ते सत्य ठरण्यासाठी काय करावं. बघा, प्रत्येक काय ना काय गादीधारक असतो, कोण ना कोण झुंजत असतो, कोण ना कोण देवीची सेवा करत असतो, कोण ना कोण गादी घेऊन बसलेला असतो. पण ज्या टायमाला त्याच्या अंगात येतं, पूर्वीच्या काळी कसं असायचं मित्रांनो, एक गाव असायचं, गावामध्ये एकाच्याच कोणाच्या तर अंगामध्ये किंवा एखाद्याच्या पुजाऱ्याच्या अंगामध्ये येत असायचं आणि तो अख्खं गावाची इशीपासून तर मित्रांनो अख्खं गाव तो सांभाळत होता देवीच्या आशीर्वादाने. त्याला राखणदार बी म्हणू शकतो आपण, पण त्याच्या अंगामध्ये येणारं कोणतरी एकच असायचं. जर आज जर तुम्ही कोकणात गेले तर कोकणात पण मित्रांनो तेच रीतिरिवाज काय काय ठिकाणी आहे तर काय काय ठिकाणी थुताळ झालेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग काय वळायचं असायचं, जसं की तुम्ही पिक्चर बघितला असेल, कांतारा पिक्चर तुम्ही हे बघितला असेल, मी मार्केटिंग करत नाही मित्रांनो, एक उदाहरण तुम्हाला जेणेकरून तुम्हाला हे कळावं म्हणून. तर मित्रांनो, ज्या टायमाला अंगातलं वारे तुमच्यामध्ये खरं असेल, देवाचा असेल, देवा देवीचा असेल, राखणदारांचा असेल, एक्स वाय झेड, मग तुमची वाचा का खरे होत नाही? जे कारण मित्रांनो भरपूर असू शकतात. जसंच की एक्झाम्पल, तुम्ही भक्तीमध्ये मित्रांनो मग्न नाही आहे, तुमच्या अंगामध्ये वारं येतं, हे मित्रांनो तुमचा मानसिक त्रास असू शकतो. जर तुमचं वारं येत असेल, तुम्ही पाळणूक करू शकत नाही किंवा करत नाही आहे तुम्ही आणि तुम्हाला देवाची भक्ती होत नाही. जो साधक भक्त आहे मित्रांनो, हे मित्रांनो देवीच्या नावावर म्हणा किंवा देवीच्या गादीवर भरपूर हा पैसा कमवतो ढोंग्याचं पांघरून घेऊन, किंवा यूट्यूबवर मी पाहिलं आहे, इंस्टाग्रामवर मी देखील पाहिलं आहे, लोकांची मार्केटिंग करायची, बघा ह्याला किती फरक पडला, त्याला किती फरक पडला, आणि त्याच्यानंतर त्याचे कॉल ही रिसीव्ह करत नाहीत. चेल्याला बोला, चेला परत गुरुला बोलत नाही, कारण मित्रांनो तेव्हाच त्यांचे पैसे तिथं पचून जातात. ते सत्य घटना आहे. अनुभवलं देखील असेल तुम्ही किंवा अनुभवा देखील. मित्रांनो सांगायचं उदाहरण एक आहे की ज्या टायमाला त्यांच्या अंगात यायचं आणि त्यांनी जे वचन दिलं त्या वचनावर मित्रांनो शंभर टक्के देव हा खरा राहायचा. ते वाऱ्याची वा वारं जे आहे ती शक्ती आहे ते खरं राहायचं. पण आता तसं होत नाही. का होत नाही? मार्केटिंग भरपूर झालं, ढोंग्याचं पांघरून घेणारे लोक भरपूर झाले, सत्य मित्रांनो दाबत गेलं आणि सत्य मित्रांनो जरी उघड्यास आलं त्याच्यावर वेगवेगळे केसेस दाखल करून किंवा हे बुवा बाबा मित्रांनो वेगवेगळे वकील लावून पोलीस लावून त्यांना दाबण्यात देखील आलं. पण आता मग आता काय आहे का मित्रांनो की जेणेकरून मला खरं भेटल, मग हे शब्द माझे खरं होण्यासाठी काय करावं लागेल महाराज? मी तुम्हाला तीन टेक्निकल विषय सांगणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ते समजण्यात याव्यात आणि तुम्ही या गुरुच्या सानिध्यात राहावं. बघा, सर्वप्रथम साधना. जे देवी तुमच्या अंगात येत आहे, ज्या देवीची तुम्ही नीतिनियमाने भक्ती करता त्याची साधना. जर तुम्हाला गादी चालवायची असेल, लोकांचे कवडे बघायचे असेल, लोकांचं तुम्हाला भलं करायचं असेल, लोकांचं तुम्हाला कल्याण करायचं असेल, जर तुम्हाला तुमच्या घरातलं देखील बघायचं असेल तर तुम्हाला स्ट्रिक्टली काही गोष्टी पाळाव्या लागतात. तुम्हाला गुरुकडनं काळूबाईच्या असो, महाकालीच्या असो, धावजी नाथांच्या असो, वेगवेगळ्या नाथांच्या असो, तुम्हाला त्यांची मित्रांनो साधना घ्यायची. लोक पहिला साधना करत बसत नव्हते, पण लोक पहिला मंत्र जप करत होते, नीती नियमाने पूजा करत होती, नीती नियमाने मित्रांनो पायाची कंडकी येस्तोर मित्रांनो रानं वनं तुडवत तुडवत त्या देवीला जायची, तेव्हाच त्यांची तिथं साधनं हे मात्र संपूर्ण व्हायची. आता तसं नाही राहिलं. आता फक्त दोन मिनिटात फोर व्हीलर गेली, अर्ध्या तासात दर्शन झालं की रातोरात आला. पहिला दोन दोन आणि तीन तीन दिवस जावं लागायची बैलगाडीनं जेव्हा जाईल तेव्हा तेव्हा देवी त्यांचं सत्पन घ्यायची आणि त्यांची वाचा खरे व्हायची आणि देवी त्यांना देव त्यांना पावत होते. पण आता तसं राहिलं नाही आहे. जसं जसं माणूस डेव्हलप होत चाललेला आहे तसं तसं काही शक्ती मित्रांनो हे दबत चाललेले आहेत, ते तुमच्या आणि आमच्या कारणामुळं किंवा दुरुपयोगामुळे, हे मात्र लक्षात ठेवा. मग काय करावं तर मित्रांनो गुरुकडनं हे नीतिनियमानं तुम्ही साधना घ्यायला हवी. वाचा सिद्ध होण्यासाठी साधना महत्त्वाची आहे. देवीचा चमत्कार होण्यासाठी, ओरा तुमच्यामध्ये निर्माण होण्यासाठी, शक्ती ऊर्जा तुमच्यावर होण्यासाठी तुम्हाला साधना घ्यायची. त्याच्यानंतर निदान पाच मिनटं त्या देवाचं म्हणा किंवा ओमचा उच्चार करून तुम्हाला मेडिटेशन करायचं. मेडिटेशननं मित्रांनो काय होतं तर तुमच्या ओरा हा तयार होतो. तुमच्याकडे वेगवेगळ्या मित्रांनो ब्रह्मांडातल्या ज्या शक्ती आहेत, जे दार आहे ते खोलण्यास मित्रांनो सुरुवात होते. काय काय लोकांना असं बी कळत नाही की ओ दादा आमच्या काळात असं काय नसायचं. मेडिटेशन आहे मित्रांनो, मेडिटेशन काही लोक करायचे, आता करत नाहीत. पण तुम्हाला ते देखील नाही जमलं मंत्र तर जप करू शकता तुम्ही. मंत्र देखील जप केल्यानंतर तुमची शक्ती ऊर्जा वाढण्याचं काम होत असते आणि त्या मंत्रामध्ये ही वाचा जिबीमध्ये सरस्वती माता नांदली तिथं वाचा खरी झाली हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आगाडा आगाडा बेस्ट आहे. मी भरपूर व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो, मी स्वतः देखील त्याचं ग्रहण करतो, मी स्वतः अनुभवतो, नंतर यूट्यूबवर सांगतो. पुस्तकी ज्ञान देऊन किंवा एक्स वाय झेड लावली जिपटा आळ्याला करून मार्केटिंग करून मला जमत नाही. स्वतः मी गाजतो, त्याचे मला अनुभव आलेत म्हणून मी तुम्हाला सांगतो. मी स्वतः मित्रांनो आज मला सात महिने झाले मित्रांनो, मी स्वतः आगाड्याच्या मुळाचं मित्रांनो मित्रांनो दातं घासतो. सकाळी कोलगेट ब्रश न घेता त्यांचे दातून करतो, त्याच्यानंतर ज्या पाल्यांचा रस चुळण्या करतो. ह्याचे फायदे भरपूर आहेत, दातासाठी आहेत, वास दातातून येतात, त्याच्यानंतर तुम्हाला वाकसिद्धी होती, हे पण मात्र. त्याचे पथ्य काय आहेत महाराज? मी पथ्य असे यूट्यूबवर सांगणार नाही, भरपूरांनी सांगितलं, पण गुरु विना विद्या नसे रे माणसा, गुरु विना विद्या नसे, नाहीतर ते काहीच कामाची नाही. मी त्याचे पथ्य हे गुपित ठेवलेले आहे. दुसरं आहे मित्रांनो, तुम्हाला करायचं काय, दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. वाचा सिद्ध करण्यासाठी तुम्हाला आधी पहिला मांसाहार पहिला कमी करावा लागेल. तुम्ही कुठली पूजा करता, तामसिक सास्तिक हे तुमच्या हातावर असतं, त्या हिशोबानं तुम्हाला गुरु तुमचा सांगत असतो. पण आगाड्याची मित्रांनो दातून केल्यानंतर तुमच्या सिद्ध्या प्राप्त होतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, वाचा सिद्ध होते, त्याच्यानंतर तुम्ही साधना आणि मेडिटेशन करताय किंवा देवीच्या तत्वाला तुम्ही जागे होताय, तुम्ही त्यांची पूजा नीतिनियमाने करताय, दहा मिनटं मेडिटेशन, दहा मिनटं तुमचं काय असेल तर माळ जप, एकशे आठ वेळा मान मंत्र जपणे, साधना करणे, संपला विषय. हळूहळू तुमचा ओरा तयार होऊन निर्माण होतो आणि तुमच्या वाऱ्यातल्या जे शक्त्या आहेत मित्रांनो हे साक्षात्कार व्हायला सुरुवात होते. मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, जर माझ्या नीतिनियमाने जो चालेल, जे करेल तर मित्रांनो तुमचा गुरु पैलवान आणि तुमचा चेला देखील पैलवान, हे मात्र लक्षात ठेवा. ह्या गोष्टी कराव्या लागतात. काय गोष्टी टाळाव्या लागतात, काय टाळावं लागतं? ज्या टायमाला एकवीस दिवसाचा असेल, वर्षाचा असेल, सहा महिन्याचा असेल, अनुष्ठान करताय तुम्ही, म्हणजेच की तुम्ही जपाला बसताय, साधनेला बसताय, त्या टायमाला तुम्हाला ब्रह्मचार्याचे पालन करावंच लागतं आणि कुठल्याही साधकाला हे करावंच लागतं. खोटं बोलायचं नाही, त्या मुखामध्ये शिवी गाळ नकोय, ते मुख स्वच्छ पाहिजे, तेव्हाच तुम्हाला कुठल्या कुठल्या सिद्धा प्राप्त होतात. आणि जे तुम्ही बोलल, जी तुम्हाला ओरा म्हणजेच की ब्रह्मांडीय शक्ती, जे तुमची देवी तुमच्या अंगात येते, ज्या टायमाला तुम्ही शब्द काढचाल हे अंतिम शब्द हे तुमचे असतील, बोलणारा देव असेल आणि ते वाचा देखील खरं होण्याचं काम होईल, हे शंभर टक्के होईल. मी काय अजून एक गोष्ट सांगितली नाही मित्रांनो, जोपर्यंत गुरु तुम्ही बनवत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगू शकत नाही की अजून एक उपाय आहे, त्यांना देखील वाचा शंभर टक्के सिद्ध होते. काय तोडगे आहेत मित्रांनो, हे शंभर टक्के रिझल्ट आहेत, मी स्वतः करतोय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. पुस्तक या नाण्यातलं मी सांगत नाही. मेडिटेशनमध्ये भरपूर ताकद आहे. मेडिटेशनमुळं मित्रांनो रामकृष्ण परमहंसने कालीला प्रसन्न करून घेतलं.
तसंच धावजी पाटील देखील मेडिटेशन करून मा तारेसोबत संपर्क साधत होती. म्हणजे जपाला बसणं असेल, ध्यानाला बसणं असेल, देवी तारा माला जागत होते आणि देवी त्यांच्यासोबत बोलत होती. जसं मेडिटेशनमुळे म्हणतात ना, आपला आत्मा बाहेर जातो बघा, आपलं फक्त शरीर राहतं, काय हालत नाही, फक्त आपण देवाच्या सानिध्यात राहतो आणि तेव्हा ते काय आवाज आपल्याला ऐकण्यात येत असतात. असे भले भले संत म्हणा, साधू संत म्हणा, ज्या टायमाला जपाला तपाला बसत होती त्या टायमाला त्यांच्या अवतीभोवती ओरा तयार व्हायचा आणि त्या ओरामध्ये साक्षात परमेश्वर त्यांच्यासोबत बोलत होता. हे तितकंच तुम्ही पुस्तकीमध्ये बघितलं तरी लिहिलेलं आहे, ग्रंथांमध्ये बघितलं तर कुठं ना कुठं त्याचा उल्लेख मात्र होतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही करताय त्या देवीची भक्ती, त्याच्यामध्ये लीन व्हा. लीन होण्याचं कारण असं नाही की तुम्ही संसार सोडा, तुम्ही जॉब सोडा आणि हे करा आणि ते करा. मित्रांनो वेळ द्यायला देवाला देखील शिका. ज्या टायमाला तुम्ही देवाला वेळ द्याल त्या टायमाला मित्रांनो देव तुम्हाला वेळ द्यायला सुरुवात होईल. काय काय वेळेस कसं आहे मानसिक त्रास. दुसरी गोष्ट मित्रांनो, किती मेडिटेशन करा, काही करा मित्रांनो, मानसिक त्रास असेल तर तुमचा शब्द बोललेला हा खोटाच ठरेल. आता मग हे खोटं ठरण्याचं कारण हेच आहे मित्रांनो की तुम्ही काही गोष्टी पाळताय, काही गोष्टी पाळत नाही. अहो एकाला दहा दहा गुरु झालेले आहेत आणि गुरु पण असे त्यांना भेटलेले आहेत मित्रांनो, लुबडी खसाडी, काय विद्या देत नाहीत, त्यांना मंत्र देत नाहीत, त्यांना नीट सांगत नाहीत. एकदा गुरु चेला झाला की परत गुरु त्यांना डोकावून पण बघत नाही, चेला पण गुरुला कधी डोकावून बघत नाही. हे सत्य परिस्थिती. पहिले जे गुरु काय असायचे हे तुम्ही मित्रांनो सर्च करू शकता, पुस्तकं वाचू शकता, त्याच्यावर वर्णित आहे मित्रांनो शुद्ध अक्षरावर, हे लक्षात ठेवा. गुरुच्या तत्वाला जागा, ज्या देवाची भक्ती करा, नीतिनियमानं करा, संकट येतील, दलिंद्रता येईल मित्रांनो, लाजू नका, माजू नका. ज्या टायमाला ह्या सगळ्या तुम्ही परीक्षा पास करसाल त्या टायमाला तुमच्या साक्षात जिभेवर हे सरस्वती नांदेल, हे माझी गॅरंटी. त्याच्यानंतर सगळ्यात भारी सरस्वतीचा मंत्र मित्रांनो, बीज मंत्र जो सरस्वतीचा असेल मित्रांनो, गुरुवारच्या वेळी एकशे आठ वेळा बोलायला चालू करा. लाल आसन घ्या, पूर्वेकडे तोंड करा आणि एकशे आठ वेळा मित्रांनो कोरफडीचं जे झाड असतं त्याला मित्रांनो दिवा लावा आणि एकवीस दिवसाची सरस्वती देवीची साधना करा. त्याच्यानंतर देखील तुमची वाचा हे सिद्ध होण्याचं काम होते. त्याच्यानंतर त्याचे काही पथ्य आहेत, हे पथ्य तुम्ही तुमच्या गुरूंना विचारू शकता. जर गुरुला माहीतच नसेल, काय काय गुरुला तर ढेकळाचं खेकडं पण माहीत नाही तरी देखील काही बी सांगतात. पण जर मित्रांनो तुम्हाला करायचीच असेल तर मला संपर्क करा, मी तुम्हाला सत्यावर सांगेल. मित्र सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. जर तुम्हाला वाचा सिद्ध करायचं असेल, तुमचा वारं सिद्ध करायचा असेल, वाऱ्याची वाचा सिद्ध करायची असेल तर हा उपाय शंभर टक्के तुम्ही करू शकता. काही याच्यामध्ये रुपयाचा खर्च नाही आहे. फक्त काय घ्यायचं असेल, काय पत्ते सांगायचे असतील तर मला येऊन भेटावं लागेल. मला पात्रता बघू द्या की माणूस हा करतोय कशासाठी. काय काय वेळेस असं असतं बघा, माझ्या बायकोसाठीच मला साधना करायची आहे, मला माझ्या मुलासाठी साधना करायची आहे. अरे नसे रे माणसा, पहिला स्वतःची जुळे खाली कर, दुसऱ्यांची भर, तेव्हा दुसरे तुला देतील, तेव्हा तुझी जुळे भरले. लक्षात ठेवा, पहिला स्वतः जिजा, चंदनासारखा वास येईल, नाही जिजलं तर गटर पण तुम्हाला कोण विचारणार नाही. हे शब्द अक्षयचा लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. तोडगा बी सांगितला, त्याच्यानंतर व्हिडिओ जे टॉपिक आहे ते देखील सांगितलं. कोणाला अजून काय विचारायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, काय अटी दिल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तर चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला काही शंका असेल, चेडा गोट्याविषयी शंका असेल, गेनमाळविषयी शंका असेल, गुरु विशेष शंका असेल, तुम्हाला केलेले बांधी वगैरे काही तुम्हाला त्रास असेल, तुम्हाला होत असेल तर माझ्या गादीला या. मंगळवार शुक्रवार माझी गादी चालू असती. व्हॉट्सअपवर मित्रांनो नमस्कार मेसेज टाका. मंगळवार शुक्रवार अकरा नंतर तुम्ही माझ्या गादीला भेटू शकता, मला भेटू शकता, मला संपर्क साधू शकता. माझी वेळ अक दहा नंतर कधीही या मित्रांनो, मी तुम्हाला भेटेल. मंगळवार शुक्रवार गादी चालू असतो. नमस्कार मेसेज टाका, ॲड्रेस आणि पत्ता तुम्हाला सेंड केला जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. लोकेशन देखील तुम्हाला सेंड केलं जाईल. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असे गुपित व्हिडिओ पाहण्यासाठी, असे गुपित तोडगे तुम्हाला ऐकून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायला शिकावं. ज्ञानानं ज्ञान वाढत असतं आणि घेतल्यानंतर मित्रांनो मेंदूमध्ये पण जात असतं, हे मात्र लक्षात ठेवा. धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटला चांगलं, आई राजा उदे उदे कमेंटमध्ये मात्र लिहायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.